सोलापूरची विमानसेवा सुरू न झाल्याबद्दल सोलापूरकर संतप्त, गाजर आंदोलन करून व्यक्त केला निषेध. हे खरोखरच जुमलेबाज सरकार आहे का? सोलापूर विकास मंचचा संतप्त सवाल. सोलापूरच्या होटगी रोड विमानतळावरून नागरी विमानसेवा सुरू व्हावी याकरिता सोलापूर विकास मंचच्या माध्यमातून सर्वसामान्य सोलापूरकरांनी 4 वर्षाचा प्रदीर्घ लढा दिला. विमानसेवेतील प्रमुख अडथळे दूर करूनही 1.5 वर्षापेक्षा अधिक काळ लोटला आहे. विमानतळाचे नूतनीकरण होऊन 4 महिने झाले असले तरीही नागरी विमानसेवा सुरू झालेली नाही. 23 डिसेंबर 2024 पासून होटगी रोड विमानतळावरून नियमित विमानसेवा सुरू होईल असे खुद्द केंद्रीय नागरी उड्डयन राज्यमंत्री श्री मुरलीधरजी मोहोळ यांनी सोलापुरात येऊन पत्रकार परिषदेत जाहीर केले होते. परंतु प्रत्यक्षात 23 डिसेंबर रोजी विमानसेवा सुरू झालेली नाही हे वास्तव आहे. विमानसेवा सुरू न होण्यामागे हास्यास्पद कारणे दिली जात आहेत. त्यामुळे सोलापूर विकास मंचने शासन व प्रशासन विरोधात पुन्हा एकदा एल्गार पुकारला आहे. याचाच पहिला भाग म्हणून 30 डिसेंबर 2024 रोजी जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर एकदिवसीय आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सोलापूरकरांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. सत्ताधारी पक्षाच्या केंद्रीय पातळीवरील मंत्र्याने 23 डिसेंबर 2024 पासून विमानसेवा सुरू होईल अशी घोषणा केली आणि प्रत्यक्षात ती सुरू न झाल्याने ही घोषणा म्हणजे विधानसभा निवडणुकीतील स्टंट होता का, असा संतप्त सवाल आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केला. त्याचप्रमाणे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाबाबतही असेच प्रकार घडले आहेत. 2016 साली सोलापुरात शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय मंजूर झाले होते. मात्र 8 वर्षे लोटूनही हे महाविद्यालय अस्तित्वात आलेले नाही. अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार Praniti Shinde यांनी विशेष प्रयत्न करूनही यश मिळाले नाही. पुढील शैक्षणिक वर्षापासून हे महाविद्यालय सुरू करण्यासाठी सोलापूर विकास मंच मोठा लढा उभारणार आहे. सोलापूरकरांची सातत्याने उपेक्षा करणाऱ्या सत्ताधाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी विमानसेवा सुरू न झाल्यास गड्डा यात्रा संपल्यानंतर प्रदीर्घ लढा उभारण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे.